नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेसंदर्भात एक मोठ्या आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, या तारखेला येणार PM किसान योजनेचा 20वा हप्ता, वेळ आणि तारीख पहा. तर मित्रांनो, आज आपण याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता कधी येणार, कोणत्या दिवशी येणार, याची तारीख काय आहे, याची संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, भारतीय शेतकऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही एक क्रांतिकारी उपक्रम आहे. या योजनेमुळे देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष आर्थिक लाभ मिळत आहे. सध्या शेतकरी वर्ग या योजनेच्या 20व्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 2019 सालापासून सुरू झालेला आहे. हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची आर्थिक मदत मिळते. ही रक्कम 3 समान हप्त्यामध्ये विभागली जाते, ज्यामध्ये प्रत्येक हप्ता 2,000 रुपयांचा असतो. या योजनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे पैसा थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतो. यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळला जातो आणि शेतकऱ्यांना पूर्ण रक्कम मिळणे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत 19 हप्ते यशस्वीपणे वितरित झाले आहेत. मित्रांनो, PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी मिळणार? शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा सर्वात मोठा प्रश्न आहे की 20वा हप्ता कधी मिळणार आहे. आतापर्यंतच्या नमुन्यानुसार पाहिल्यास सरकार दर 4 महिन्यांनी हप्ता वितरित करते. 19वा हप्ता फेब्रुवारी 2025मध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला गेला होता, तर त्याआधी 18वा हप्ता ऑक्टोबर 2024मध्ये दिला गेला होता. या पॅटर्नच्या आधारावर अंदाज लावला जात आहे की 20वा हप्ता जून 2025 या शेवटी किंवा जुलै 2025च्या सुरुवातीला मिळू शकतो. तथापि अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांना धीर धरावा लागेल. योजनेतील नियम काय सांगतात तर पहा, केंद्र सरकारने या योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत. नवीन नियमानुसार एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांचा या योजनेत लाभ मिळणार नाही. म्हणजे पती, पत्नी, मुलगा, मुलगी यापैकी फक्त एकालाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. हा नियम योजनेच्या व्यापक वितरणासाठी आणि अधिक न्याय पद्धतीने हा लाभ पोहोचवण्यासाठी आणला गेला आहे. भारतीय शेतकऱ्यांचे जीवनमान पूर्णपणे हवामानावर अवलंबून असते. पाऊस न आल्यास दुष्काळ, जास्त पाऊस पडल्यास पूर येतो आणि चांगले पीक आले तरी बाजारात योग्य भाव मिळत नाही. अशा परिस्थितीत PM किसान योजनेचा हा आर्थिक आधार शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो. या योजनेमुळे शेतकऱ्यांना किमान आर्थिक स्थिरता मिळते. ते आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकतात, कृषी साधनसामग्री खरेदी करू शकतात आणि कुटुंबाच्या शिक्षण व आरोग्याच्या गरजा पूर्ण करू शकतात. तर मित्रांनो, लवकरच PM किसान योजनेचा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.